मालाडच्या मालवणीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. तीन फेब्रुवारीच्या रात्री घरातून महिला ओरडत बाहेर आली. पती हालचाल करत नसल्यानं महिला ओरडत रडत होती आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यात विवाहित महिलेला जागीच अटक झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पूजा असं या महिलेचं नाव असून राजेश चौहान वय वर्ष तीस असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ही घटना मुंबईतील मालाड येथील मालवणी परिसरात घडली आहे. राजेश चौहान हा पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होता. राजेशला दारूचं व्यसन होतं. त्याचा मित्र इम्रान हा नोकरीच्या शोधात मुंबईत आला होता आणि सध्या राजेशच्या घरी राहत होता. त्याच दरम्यान इम्रानची राजेशच्या पत्नीसोबत जवळीक निर्माण झाली. त्या दोघांनी मिळून राजेशच्या हत्येचा कट रचला. ठरल्यानुसार इम्रान यानं शनिवारी रात्री राजेशला दारू पाजली. दारू जास्त प्यायल्यानं राजेश लगेच झोपला आणि त्यानंतर त्याच्या पत्नीनं त्याच्यावर चाकू हल्ला करून हत्या केली. तसेच दुचाकीवरून जाऊन मृतदेह घरापासून दूर फेकण्यात आला. पोलिसांना या घटनेचा संशय येऊ नये म्हणून दोघांनी मालवणी पोलीस ठाण्यात जाऊन राजेश बेपत्ता झाल्याची तक्रार केली. राजेशचा शोध सुरू असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये इम्रान दुचाकीवरून राठोडे गावच्या दिशेनं जाताना पोलिसांना दिसला. यामध्ये दुचाकीवर ते दोघ तिघे दिसत होते. संशयावरून पोलिसांनी इम्रान याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं महिलेच्या मदतीनं त्याची हत्या केल्याचं कबूल केले.